श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये विवाह लवकर जमण्यासाठी काही छान असे उपाय पाहणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूरही राहणार नाही. अधिक वेळ न घेता आपण उपाय जाणून घ्यायला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहिला उपाय, दर गुरुवारी पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून ज्या मुलाचे किंवा मुलीचे लग्न जमण्यासाठी प्रयत्न करत आहात त्यांनी आंघोळ करावी. आणि हे उपाय काही उपाय घरच्यांनीही करू शकतात, परंतु काही उपाय हे फक्त आणि फक्त वधू आणि वराने ज्याचा विवाह करायचा आहे त्यांनीच करायचे आहेत. दुसरा उपाय, गाईला गव्हाचे पीठ गूळ भरून खायला घालावे, हेही त्या मुलाने किंवा मुलीनेच करावे. 3. शंकर पार्वतीची एकत्र पूजा करावी, हेही त्या मुलाने किंवा त्या मुलीनेच करावे. 4. लग्नाची बोलणी करताना घरातील आतील दिशेला तोंड करून बसा. काही वेळा कुंडलीतील ग्रह नक्षत्रांच्या वाईट स्थितीमुळे वैवाहिक जीवनावर परिणाम होतो. काही लोकांना लग्नासाठी खूप विलंबाचा सामना करावा लागतो, तर काही लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात वारंवार अडथळे येतात. काही लोकांच्या कुंडलीतील दोषामुळे लग्नानंतरही अनेक समस्यांना त्यांना सामोरे जावे लागते. काही लोकांच्या कुंडलीत असे योग असतात ज्यामुळे विवाहात अडथळे येतात. तर आज आपण व्हिडिओमध्ये लग्नात येणाऱ्या अडथळ्यांमागची कारणे व ते कसे दूर करता येतील याबद्दलही माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम जाणून घेऊया लग्न न होण्याची किंवा लवकर न जमण्याची मुख्य कारणे. सर्वप्रथम पहिलं जे कारण आहे ते ग्रहांची जुळवाजुळव. ग्रहांची जुळवाजुळव. स्वामी भक्तांनो, कधी कधी असे घडते की आपले ग्रह आपल्या राशीच्या पूर्णपणे विरुद्ध असतात, म्हणजेच ते आपल्या राशीनुसार नसतात, म्हणजेच हे ग्रह आपल्यासाठी अनुकूल कार्य करत नाहीत, त्यामुळे विवाह होत नाही आणि कधीकधी सर्व काही बिघडून जाते. 2. बृहस्पती ग्रहाची कमजोरी अनेक लोकांमध्ये असते असेही आढळून आले आहे. ग्रह हा त्यांच्या जन्मपत्रिकेत कमकुवत असल्यामुळे त्यांना अनेक लोकांना या विवाहाच्या अडचणींना सामोरे जाते व त्यांच्या विवाहात विलंब आणि अडथळे येऊ शकतात.
ज्यामध्ये घाबरून जाण्याची गरज नाही. काही साधे उपाय करून तो दोष आपण बराही करू शकतो. 3. कुंडली आणि इतर अशुभ दोष. असे बरेचदा दिसून आले आहे की सर्व गोष्टी पाहिल्यानंतर मुलगा आणि मुलगी एकमेकांना पसंत करत असताना त्यांचे लग्न अनेकदा विविध समस्यांमुळे थांबते. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाची कुंडली किंवा मुलीची कुंडली जुळतच नाही किंवा दोघांच्या कुंडलीतील मांगलिक दोष असतो. विवाहितेत यामुळे विवाहामध्ये अडथळे येऊ शकतात. 4. हातामध्ये रेषांमध्ये किंवा कुंडलीमध्ये योग नसतो. तुम्ही सर्वांनी ऐकले असेल की जे नशिबात असते तेथे आपण स्वतःच येतो आणि जे नशिबात नसते तिथे अडचणी येतात. अगदी त्याचप्रमाणे येथे देखील आपल्याला ते समजून घेणे गरजेचे आहे की कोणत्याही व्यक्तीच्या हाताच्या रेषा किंवा कुंडलीमध्ये लग्नाची शक्यता नाही, म्हणून अशा परिस्थितीत लग्न करणे देखील कठीण होते. स्वामी भक्तांनो, पुढे जाण्याआधी म्हणजेच तुम्हाला उपाय सांगण्याआधी मी तुम्हाला एक सकारात्मक सल्ला देऊ इच्छिते, ज्यामुळे तुम्हाला सर्वांना खूप छान वाटेल. आणि ते म्हणजे लग्न असो किंवा जीवनातील इतर कोणतेही काम आपल्याला जे करायचे आहे ते त्या ठिकाणी थोडा संयम ठेवावा. प्रत्येक काम घाईघाईत करणे योग्य नसते, कारण प्रत्येक कामाची स्वतःची योग्य वेळ असते. त्यामुळे तुमच्या लग्नाला उशीर होतो मग समजू नका की तुमचं नशीब वाईट आहे. प्रत्येक गोष्टीसाठी थोडा वेळ द्या आणि फक्त सकारात्मक विचार करा, मग तुम्हाला दिसेल तुम्हाला जे वाटते ते घडायला सुरुवात होईल. आता ही सर्व कारणे कशी टाळायची, लग्न लवकर करायचे उपाय व मार्ग आपण जाणून घेऊया. 1. दर गुरुवारी पाण्यामध्ये 1/4 चमचा हळद किंवा शक्य असल्यास केशर घालून त्या मुलाने किंवा मुलीने आंघोळ करावी. सुरुवातीला सांगितले मी. त्यानंतर गुरुवारी गाईला पीठ खायला घालून त्यात हळद, गूळ, भिजवलेली चणा डाळ घाला. त्यामुळे तुमचा विवाह लवकर होतो, विवाह योग लवकर निर्माण होतात. हेही त्या मुलाने आणि मुलीनेच करावे. 3. विवाह इच्छुक मुलामुलींनी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे टाळायला पाहिजे. त्यांचे मुख्य कारण असे आहे की काळ्या रंगाला शनी, राहू व केतू या 3 ग्रह प्रतिनिधित्व करतात, जे विवाह संबंधामध्ये अडचणी आणतात. जर तुम्ही प्रेमविवाह करत असाल तरीही काळा रंग वर्ज्य करा किंवा मग पारंपरिक पद्धतीने विवाह जरी करत असाल तरीही काळा रंग परिधान करणे वर्ज्य करा. 6. या गोष्टींकडे लक्ष द्या. विवाह इच्छुक लोकांनी या गोष्टीकडे लक्ष दिलेच पाहिजे. विवाह इच्छुक लोकांनी त्यांची लग्नाची बोलणी करण्यासाठी आलेल्या लोकांना अशा प्रकारे बसवायला पाहिजे की त्यांचे तोंड घराच्या आतल्या बाजूस असावे. ज्यांना लग्नात अडचणी असतील त्यांनी या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष द्या. विवाह इच्छुक व्यक्तीला झोपताना आपले पाय उत्तरेकडे आणि डोकं दक्षिण दिशेकडे ठेवायला पाहिजे. मनाप्रमाणे जोडीदार मिळावा. लवकर लग्न जमण्यासाठी तरुणांना अशा खोलीत झोपायला पाहिजे जिथे एकापेक्षा जास्त दारे असतील. 7. वास्तुविज्ञानानुसार विवाह इच्छुक लोकांना खोलीत गुलाबी, हलका पिवळा रंग, पांढरा रंग चा कलर असायला हवा. 8. ज्या मुलींचा विवाह करायचा आहे त्या मुलींना घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये झोपवावे. यामुळे त्यांचा विवाह लवकर होतो. 9. विवाह इच्छुक लोकांना आपल्या घराच्या दक्षिण भागात लाल फुलांची पेंटिंग अवश्य करावी. 10. लवकर लग्न न जमणाऱ्या मुलींवरून तिला दाखवण्याच्या आदल्या दिवशी किंवा शनिवारी तुरटी ओवाळून विस्तवावर टाकावी. त्यामुळे दृष्ट लागणे, नजर लागणे किंवा विवाहात अडथळे येत असतील तर ते नाहीसे होतात व विवाह चांगल्या ठिकाणीही जमतो. 11. कुंडलीतील मंगळ दोषामुळे विवाह जमण्यास अडथळे येत असेल तर मंगळ चंडिका स्तोत्राचे नित्य पठण करावे. हेही त्या मुलाने किंवा मुलीनेच करावे. 12. अविवाहित मुलामुलींनी त्रिपुरारी पौर्णिमेला श्री कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यावे. 13. विवाह उत्सुक मुलींनी शुक्रवारी देवीला वेणी, गजरा अर्पण करून आपली इच्छा व्यक्त करावी. असे 5 शुक्रवार करणे गरजेचं आहे. हे तुम्ही तुमच्या कुलमातेच्या फोटोसमोर करू शकता. आणि त्यानंतरनं जेव्हा तुमचा विवाह होईल त्यानंतरनं जोडीने जाऊन तेथे जेथे तुमची देवी असेल, काहींची तुळजापूर असते, काहींची कोल्हापूर असते, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला साडी चोळी पूर्ण अलंकार देवीला अर्पण करायचे आहेत. 14. रोज रुक्मिणी स्वयंवर पोथी वाचावी. वेळ व स्थळ हे वाचताना बदलू नये. एकाच ठिकाणी बसून ही पोथीचं स्मरण करावं किंवा वाचावे. हेही त्या मुलाने किंवा मुलीनेच करावे. त्याचप्रमाणे 15वा उपाय, 11 मंगळवार गणपती बाप्पांना नागवेलीच्या 21 पानांचा हार अर्पण करून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. यामुळे मंगल कार्यामध्ये येणारी अडथळे निश्चित दूर होतात. हेही त्या मुलाने व मुलीनेच करावे.
16. 21 मंगळवार गणपती बाप्पांना 21 दुर्वा, लाल फूल अर्पण करून थोडी दालचिनीही अर्पण करावी. 17. सिद्धमंगल स्तोत्राचे 11 वेळा रोज पठण करावे. तसेच 11 संकष्टी उपवास करावा. विवाहात येणारे अडथळे दूर होतात. हेही शक्यतो मुलाने व मुलीनेच करावे. 18. गुरुवारचे उपवास करावे. व्रत करत असताना जेवणात पिवळ्या रंगाचे अन्नपदार्थ जास्त प्रमाणात घ्यावेत. उदाहरणार्थ पिवळी फळे, केळी इत्यादीचा वापर करावा. तसेच पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करावी. पिवळ्या वस्तूंचे दान करावे. उदाहरणार्थ पिवळे वस्त्र, पिवळे फळ हे ही दान तुम्ही करू शकता किंवा पिवळ्या डाळी. 19. भगवान शंकर पार्वती मातेची पूजा केल्याने लग्नाची इच्छा लवकर पूर्ण होते. त्यासाठी दररोज शिवलिंगावर कच्चे दूध, बेलाचे पान, अक्षदा, पांढरी फुले हे अर्पण करावे आणि हे करून महादेवांची पूजा करावी. हेही त्या मुलाने मुलीने अगदी मंदिरात जाऊन करावे. 20. काळ्या रंगाच्या गायीला नियमित चारा खायला घालावा. यामुळे लवकर लग्न जमते. 21. दररोज स्नानानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यावा. अर्घ्य देताना ओम सूर्यदेवाय नमः असं बोलून आपली इच्छा व्यक्त करा. यामुळे ही लवकर तुमची इच्छा पूर्ण होऊन तुम्हाला फलरूप प्राप्त होते. 22. स्वामी भक्तांनो, मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या लग्नात त्यांच्याकडून आपल्या हातावर मेहंदी काढून घ्या. यामुळेही लग्न लवकर जमते. 23. तुळशी विवाहाच्या वेळी तुळशी व शालिग्रामवर टाकलेल्या अक्षदा वडिलांनी आपल्या उपवर मुलगा किंवा मुलगी यांच्यावर टाकाव्यात. यामुळे विवाहात अडथळे येत नाहीत व लवकर लग्न जमते. हे आईवडील आपल्या मुलांसाठी करू शकतात. त्याचप्रमाणे 24. उपवर असलेला मुलगा किंवा मुलगी ज्या पलंगावर, बेडवर झोपतात त्या पलंगाच्या खाली अडगळी वस्तू असतील तर काढून टाका. यामुळे देखील विवाहामध्ये खूप साऱ्या अडचणी, बाधा निर्माण होतात. 25. विवाहयोग्य मुलगा व मुलगी उत्तर किंवा पश्चिमेकडे असलेल्या रूममध्ये झोपावीत. यामुळे नक्कीच स्थळे चांगली येण्यास सुरुवात होते. 26. विवाहयोग्य मुलगा व मुलीने त्यांच्या रूमचा दरवाजाचा रंग गुलाबी किंवा लाईट पिवळा रंग असावा. विवाहामध्ये असणाऱ्या बाधा त्वरित दूर होतात. 27. विवाहयोग्य मुला मुलींनी विवाह करण्यास तयार नसतील तर घरात किंवा त्यांच्या रूमच्या दिशेला क्रिस्टल बॉल ठेवा किंवा सिलिंगला टांगा. त्यांच्या रूममध्ये उत्तरेला ईशान्येला पाण्याचा माठ अवश्य ठेवावा. यामुळेही ते त्वरित लग्नास तयार होतात. 28. दररोज दुर्गा सप्तशतीतील अर्गल स्तोत्राचे पठण केल्याने अविवाहितांचे विवाह लवकर होतात. 29. वास्तुयंत्राची पूजाही अवश्य करावी. 30. लग्नासाठी वराला मुलगी पाहायला जात असेल तर गूळ खाऊन जावे. यामुळे लवकर विवाह होतो. 31. लवकर विवाहावर उपाय म्हणून श्री गणेशाची पूजा करावी. लाडू गणपती बाप्पाला अर्पण करावेत. असे केल्याने अविवाहित पुरुषांच्या विवाहात येणारे अडथळे दूर होतात. तर मुलींनी गणपती बाप्पांना मालपुवा अर्पण करावा. यामुळेही तुमच्या जीवनातील, तुमच्या विवाहातील अडचणी दूर होतील. 32. लवकर विवाहासाठी नवग्रह यंत्राची प्रतिष्ठापना करून पूजास्थळी पूजा करावी. यामुळे ग्रहदोषही दूर होतात. 33. आपल्यापेक्षा मोठ्या माणसांचा नेहमी आदर करा. असे केल्याने त्यांचे आशीर्वाद आपणास प्राप्त होतात. 34. गुरुवारी केळीच्या झाडासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि गुरु च्या 108 नावांचा जप करा. असे केल्याने स्थानिकांचे लग्न लवकर होते. म्हणजेच ज्या हा उपाय मुलामुलीने करावा. जो उपाय करतो त्यांचं लग्न लवकर जमतं. 35. पाण्यात मोठी वेलची टाकून उकळा. नंतर हे पाणी आंघोळीच्या पाण्यात मिसळा. यानंतर या पाण्याने स्नान करावे. या उपायामुळे शुक्राचे दोष दूर होतात, कारण शुक्र हा विवाहाचा कारक आहे. यामुळे लवकरात लवकर विवाह जमण्यासाठी तुम्हाला निश्चित मदतच होईल. 35. गौरीशंकर रुद्राक्ष तुम्ही धारण करावा. यामुळेही तुमच्या विवाहातील अडचणी निश्चित दूर होतात. निश्चित सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. सगळेच उपाय प्रत्येकाने करावे असे नाही. तुम्हाला जो उपाय करणे शक्य आहे तो उपाय तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.